हॅलो फ्रेंड्स, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला शिर्डीच्या स्पिरिच्युअल जर्नीवर घेऊन जात आहोत. जर तुम्ही शिर्डीत आहात तर ह्या टॉप टेन ठिकाणांना तुम्ही नक्की भेट देऊ शकता. So let's get started. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी आयकॉनवर क्लिक करून आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट रहा. नंबर दहा, Wet and Joy water park. Wet and Joy water park Shirdi bus स्टँडवरून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. वेट अँड जॉय वॉटर पार्कमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला मजेदार आणि एकदम फ्रेश वाटेल. येथे सर्व वयोगटांसाठी वॉटर स्लाइड्स, वेव पूल आणि बरेच काही आहे. Wet and Joy water park हे आपल्या कुटुंबासह आनंद घेण्यासाठी एक परिपूर्ण ठिकाण आहे. येथे तुम्ही किंवा तुमची फॅमिली खूप मजा करू शकता. नंबर नऊ, मारुती मंदिर. मारुती मंदिर शिर्डी साईबाबा मंदिरापासून फक्त तीनशे मीटरवर आहे. मारुती मंदिर, ज्याला हनुमान मंदिर म्हणूनही ओळखले जाते, हे द्वारकामाई आणि चावडी दरम्यान स्थित शिर्डीमधील सर्वात जुन्या मंदिरापैकी एक आहे. हे मंदिर दक्षिणेकडे तोंड करून आहे आणि येथे शेजारी शेजारी दोन हनुमानांच्या मूर्त्या आहेत. साईबाबांचा या मंदिराशी बराच काही संबंध होता. कधी कधी ते ह्या मंदिरासमोर उभे राहायचे. नंबर आठ, गुरुस्थान. गुरुस्थान येथे लोकांनी साईबाबांना किशोरावस्थेत पहिल्यांदाच पाहिले होते. गुरुस्थान हे शिर्डीतील सर्वात महत्त्वाचे आध्यात्मिक ठिकाण मानले जाते. ह्या ठिकाणी एक कडुलिंबाचे झाड आहे, ज्याखाली बाबा ध्यान करत असत. भक्तांचा असा विश्वास आहे की या झाडात अनेक रोगांवर उपचार करण्याची शक्ती आहे आणि हे भक्त अनेकदा या झाडांची पाने प्रसाद म्हणून घेतात. नंबर सात, Sai Tirth theme park. Sai Tirth theme park भारतातले पहिले भक्ती थीम पार्क आहे. हे ठिकाण शिर्डी बस स्टँडवरून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. श्रद्धा, नाविन्य, तंत्रज्ञान आणि मनोरंजनाचे परिपूर्ण मिश्रण तुम्ही येथे अनुभवू शकता. या थीम पार्कमध्ये तुम्हाला द्वारकामाई रोबोटिक शो, शिर्डी तीर्थयात्रा, सबका मालिक एक, लंका दहन, कालिया मर्दन, लेझर शो, मूषक महाराजचा मजा घेऊ शकता. हे ठिकाण तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला कधी न विसरणारा असू शकतो. नंबर सहा, khandoba mandir. khandoba mandir हे शिर्डीमधील एक प्रमुख तीर्थस्थळ आहे, जे भगवान शिवाचे एक रूप असलेल्या खंडोबा देवाशी संबंधित आहे. साईबाबा पहिल्यांदा चांद पाटील यांच्या लग्नाच्या मिरवणुकीत शिर्डीत आले होते, तेव्हा लोकांनी त्यांना पहिल्यांदाच इथे पाहिले होते. खंडोबा मंदिराचे महत्त्व दुसऱ्या एका बाबतीतही आहे. साईबाबांनी उपासनी महाराजांना त्यांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी चार वर्षे या मंदिरात राहण्यास सांगितले होते.
खंडोबा मंदिर मुख्य रस्त्यावर आहे, जे शिर्डी साईबाबा मंदिरापासून फक्त चारशे मीटरच्या अंतरावर आहे. नंबर पाच, लेंडीबाग. लेंडीबाग हे एकेकाळी एक रिकामी पडीक जमीन होती, परंतु साईबाबांनी ते एका सुंदर बागेत रूपांतरित करण्यासाठी कठोर परिश्रम केले. रोपांना सतत पाणीपुरवठा व्हावा यासाठी त्यांनी गावकऱ्याच्या मदतीने बागेच्या परिसरात एक विहीरही खोदली. बाबांनी बागेत दोन झाडे, कडुलिंब आणि पिंपळ लावली. साईबाबांनी प्रज्वलित केलेला सदैव जळणारा एक नंदादीप येथे आहे आणि हा दिवा येथे कायम जळत राहतो. तुम्ही या बागेला नक्की भेट देऊ शकता. नंबर चार, Sai heritage village. Sai heritage village हे शिर्डी बस स्टँडवरून दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. हे साईबाबांच्या काळात बाबा आणि शिर्डी ग्रामस्थांच्या जीवनाचे प्रतिबिंब आहे. साईबाबांच्या जीवनातील सर्व प्रमुख घटना आणि साईबाबांच्या लीला आणि शिर्डी ग्रामस्थांची जीवनशैली पुतळ्याच्या स्वरूपात येथे तयार केली आहे. कौटुंबिक मजा आणि विश्रांतीसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. साईबाबांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनाचे सुंदर वर्णन करणारे विविध पुतळे येथे आहेत. शिर्डी साईबाबा पालखी देखावा आणि बरेच काही देखावे तुम्ही येथे पाहू शकता. येथे एक सुंदर आणि व्यवस्थित देखभाल केलेली बाग आहे, जी मोठ्या क्षेत्राला व्यापते. मुलांसाठी एक छान खेळण्याची जागा देखील आहे. रोपवे आणि टॉय ट्रेन हे मुलांसाठी येथे इतर आकर्षण आहेत. येथे एक लहान रेस्टॉरंट देखील आहे, जे पर्यटकांसाठी काही चविष्ट जेवण पुरवते. नंबर तीन, चावडी. द्वारकामाई मशिदीच्या अगदी जवळ असलेले चावडी हे एक लोकप्रिय तीर्थक्षेत्र आहे. चावडीमध्ये साईबाबा दररोज रात्री झोपत असत. त्यांच्या भक्तांनी त्यांना द्वारकामाईहून चावडीपर्यंत मिरवणुकीत नेले. चावडी दोन भागात विभागली आहे. एका भागात साईबाबांचा मोठा फोटो, लाकडी पलंग आणि त्यांची एक पांढरी खुर्ची आहे. आजही दर गुरुवारी द्वारकामाई ते चावडी अशी मिरवणूक काढली जाते. त्यात बाबांचे पादत्राणे, सदका आणि जुने फोटो अशा वस्तू एका सुशोभित पालखीमध्ये ठेवल्या जातात. या रंगीत मिरवणुकीला साईबाबांच्या भक्तांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. नंबर दोन, द्वारकामाई. साईबाबा शिर्डीत येण्यापूर्वी द्वारकामाई ही एक जुनी मशीद होती, जी जीर्ण अवस्थेत होती. साईबाबांनी तिचे द्वारकामाईत रूपांतर केले आणि सिद्ध केले की जगात फक्त एकच देव आहे. द्वारकामाईमध्ये साईबाबांचे चित्र आणि एक मोठी शिला किंवा दगडी पाटी आहे, जिथे साईबाबा बहुतेकदा बसायचे. ह्या मशिदीचे आणखी एक उल्लेखनीय वैशिष्ट्य म्हणजे साईबाबा जिवंत असताना सतत धुनी किंवा अग्नी पेटवत असत. साईबाबांच्या भक्तांचे असे मत आहे की या धुनीच्या जळलेल्या लाकडांची राख दिव्य आणि पवित्र आहे आणि ती बाबांच्या भक्तांना कोणत्याही आजारावर उपचार करू शकते. साईबाबा प्रेमाने द्वारकामाईला त्यांची आई म्हणत, कारण येथे बसल्यावर त्यांना समाधान आणि आनंद वाटत असे. नंबर एक, साईबाबा समाधी मंदिर. साईबाबा समाधी मंदिर एकोणीसशे सतरा एकोणीसशे अठरामध्ये नागपूरचे करोडपती आणि साईबाबांचे निस्सीम भक्त श्रीमंत गोपाळराव बोटी यांनी बांधले होते. हे समाधी मंदिर जगभरातील बाबांच्या भक्तांसाठी खूप आदराचे आहे. हे समाधी स्थळ पांढऱ्या संगमरवरी दगडांनी बनलेले आहे. समाधी स्थळाभोवती शोभेच्या सजावटीने सजवलेला रेलिंग बांधण्यात आला आहे. साईबाबांची अद्भुत मूर्ती ज्यामध्ये त्यांना सिंहासनावर बसवलेले दाखवले आहे. सभागृहाच्या एका भागात साईबाबांच्या विविध वस्तू ठेवल्या आहेत. मंदिराच्या पहिल्या मजल्यावर साईबाबांच्या जीवनाचे वर्णन करणारे छायाचित्रे आणि कलाकृतीचा संग्रह आहे. साईबाबा मंदिर सकाळी पाच ते रात्री अकरा वाजेपर्यंत उघडे असते आणि साईबाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने रांगेत उभे राहून त्यांच्या पाळीची वाट पाहत असतात. ओके, हे होते शिर्डीचे दहा प्रसिद्ध ठिकाणे. यामधल्या कोणत्या ठिकाणाला तुम्ही भेट दिली आहे किंवा कोणत्या ठिकाणाला भेट देण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात हे आम्हाला सांगण्यासाठी कृपया कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. हाय, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला काही विचारू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुम्ही आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट राहू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.